7 5 7 5 बरोबर. हा, पहिल्यापासून 7-5 गेम खेळायचं पुरा. हा, दोन्ही टफ फाईट आहे.
होते सामन्याला सुरुवात. 5-5 रेड ग्राउंड नंबर 2 वर. चला, पहिली चढाई बोरघर संघाकडून ओंकार. गुणसंख्या 0-0. रणनीती आता मात्र संघ प्रशिक्षकाची असणार. निदान रेषा ही बोनस रेषा असणार. ओ हो, काय कोपरा रक्षक मानायला हवा, कोपरा रक्षक काय बॅक जबरदस्त. काय नाव हो? शुभम. जबरदस्त मानायला पाहिजे. शुभम यांनी क्षेत्ररक्षण केलं होतं. पहिली चढाई शुभम. असू दे, शरीराला शरीरयष्टी जबरदस्त, कबड्डीला साजेशी अशी शरीरयष्टी, उंच पुरासा खेळाडू प्रयत्न नक्कीच करणार आपल्या संघाच्या विजयासाठी.
आयुष सावंत चला व्यासपीठाकडे चला, आपले प्रति आपले सहकारी वाट पाहत आहेत.
उतरताना सांगू त्याला, उतरताना फक्त आवाज द्या, तर मलाच पारशी.
2-0. बोरघर संघ सुद्धा माघार घेणार नाही, कडवी झुंज दिल्याशिवाय राहणार नाही. 1 गुण. जयेश पाटील. जयेश पाटील म्हटलं की सोन्या 50-50 असा वेग घेईल का हा खेळाडू? आणि घेतला. निर्णयात्मक चढाई. किती गुण? 2 गुण. 5-5 चढाईमध्ये 2 गुण म्हणजे चुकी मोठी असते.
जा गाडी शिव्या देते.
बोरघर संघाकडून पुढची चढाई. 4-1. क्षेत्ररक्षण शुभम याने चांगलं सजवले कोपरा रक्षण. बघूया काय होत. आता मात्र जरा घाई होते. 1 गुण.
पंजाब झाला तो. हा होई बरं झाला मॅच.
2-4.
नगर गेला असता बरं.
वरुण पाटील.
नाही.
मुंडाणीचा घरचा साज वरुण पाटील. बकासूर 6300 म्हणावा लागेल याला. काही चढाई आहे. किती गुण? 3 गुण. बुचकुल्यात पडलाय प्रतिस्पर्धी संघाला. जबरदस्त. 7-2. आता मात्र खरोखर रणनीती याला म्हणतात तो अनुभव. 1 गुण दिलेला आहे. 3-7. सत्य. हो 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 हो. वेग होता मात्र क्षेत्ररक्षण छान बोरघर संघ. 4-7. शेवटची चढाई बोरघर. समोर भिंतच उभी केली तर काय होत. 5-7. मात्र शेवटची चढाई. क्षेत्ररक्षण झालं असतं तरी मित्रांनो असं झालं असतं. पण आता अशा तऱ्हेने विजय संघाचा दिला. खरोखर बोरघर संघ लाजवाब केला. मी पहिल्यांदा तुमचा जिल्हास्तरीय सामना पाहिला, तुम्ही मन जिंकलेले आहेत. काय क्षेत्ररक्षण तुम्ही सजवलेले आहात. जबरदस्त. संघ प्रशिक्षक स्वागत आहे तुमचं. हॅट्स ऑफ. जबरदस्त.
अविनाश भाई भगत. खरोखर बोरघर संघ तुम्ही रसिकांची मनं जिंकलेली आहात. काय छान खेळ खेळलेला आहात. 5-5 रेड झालाय, परंतु सामना चुरशीचा झाला. ग्राउंड नंबर 1 वर हाहाकार झालाय. जय हनुमान वाशी भैरवनाथ यशवंत खार.
थांब थांब त्याला सांग. भावा उतरतोय हो.
जितेंद्र जाधव व्यासपीठाकडे चला. 1500 रुपयाचं पारितोषिक आपण अविनाश भगत याला लावलेले आहे, ते देऊन टाका लवकर. चेकच्या स्वरूपात दिलं तरी चालेल, पण देणं गरजेचं आहे आता मात्र. खरोखर काय खेळ खेळलेला आहात बोरघर संघ सुंदर, कडवी झुंज काय म्हणायचे सुंदर. अविनाश. चला ग्राउंड नंबर 2 वर विनाविलंब चला. भैरवनाथ यशवंत खार जय हनुमान वाशी. आपल्याला शेवटची 30 सेकंद आहेत, विनाविलंब चला मित्रांनो. ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा लाजवाब सामना दीपक कासारे. जय हनुमान वाशी संघ चला. जवळजवळ अर्धा तास झालेला आहे वर्कआउट करून. विकास जोगडे आपला संघ हजर करा. एक दिवसीय स्पर्धा आहे, आपल्याला सहकार्य करावं लागेल. भरपूर लांबून संघ आलेले आहेत. समोरचे रसिक वर्ग जे उजव्या कोपऱ्यात उभे आहेत जरा बाजूला झालं तर बरं होईल, जेणेकरून आमच्या मान्यवरांना सुद्धा सामने व्यवस्थित पाहता येईल. चढाईसाठी उडदवणे संघाकडून हा नवयुवक matruchhaya कुर्डूच्या प्रांगणात चढाईसाठी निघालाय कुमार कोलटकर. एक जबरदस्त आशेचा किरण. उडदवणे संघाचा हा उंच बुरा खेळाडू, एक जबरदस्त उंची लाभलेला, पूर्ण मैदान हादरवलंय. खोलवर चढाई, बोनसच्या आतमध्ये घुसून प्रयत्न आहे. आता मात्र या खेळाडूला इम्तियाज थले याने थांबवलंय. काय क्षेत्ररक्षण आहे, जबरदस्त matruchhaya kurdus. बघा भैरवनाथ यशवंतकार संघ, हे नवीन संघानं खरोखर शिस्तबद्ध आहे. तो संघ प्रशिक्षक यशवंतकार संघ आणि संघ व्यवस्थापक तुम्हाला धन्यवाद देईल. तिसऱ्या पुकाराला आपण हजर राहिला. आणि वाशी संघ अर्थातच आपले संघ प्रशिक्षक कैलास बामणे, चला आपला संघ घेऊन चला. जय हनुमान. तसेच कृष्णा बामणे सर आपला संघ हजर करा. जय हनुमान वाशी.
यशवंत खार संघ शुभेच्छा आहे तुम्हाला, कडवी झुंज द्यावी लागेल तुम्हाला.
खालती ना थोडा
समोरचा संघ भरपूर वर्षाचा अनुभव आहे, परंतु तुम्ही सुद्धा कमी नाही, कारण शर्यत अजून संपली नाही आणि तुम्ही अजून जिंकले नाहीये.
त्याच बोललो. पाव किलो वजन मला, पाव किलो विषय नाही.
काही घडू शकतं मैदानात. जी कडवं झुंज मी पाहिली काल भैरव बोरगर विरुद्ध गावदेवी मुंडानी, काय झुंज होती, तशी झुंज तुमच्याकडून सुद्धा आम्हाला पाहायला मिळेल. माघार घ्यायची नाही मित्र, शेवटच्या विसल पर्यंत थांबायचं की सामना अजून मैदानात आहे चालू. शेवटची विसल वाजत नाही तोपर्यंत स्वतःला सांगा की अजून वेळ बाकी आहे. बी पॉझिटिव्ह, सकारात्मक दृष्टिकोन महत्वाचा आहे. चला जानवर वाशी रोहा, विकास जोगडे, महेश जोगडे संघ घेऊन चला. रात्रीचे 2:06 झालेली आहे. ग्राउंड नंबर 2 वर पुढील होणारा सामना नवयुवक सोनार सिद्ध दाटाव काल भैरव स्पोर्ट उडदवणे. आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 2 साठी नवयुवक सोनार सिद्ध दाटाव काल भैरव स्पोर्ट उडदवणे. आपण सुद्धा जयंत पहिला पुकार. भारतीय जनता पार्टी रोहा तालुका अध्यक्ष सन्माननीय आदरणीय अमितजी हरिभाऊ घाग यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ही जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा नमो चषक 2024 यांच्या संकल्पनेतून साकारलेली स्पर्धा यशाकडे वाटचाल करत असताना दुसरी फेरी चालू आहे. चढाईसाठी गौरव पाटील, अर्थातच मातृछाया कुर्डुस संघाचा हा घरचा साज. गुणसंख्या पाहिली तर 3-3. हो हो हो, कुणाच्या नावावर आज नमो चषक, कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी. विक्रम म्हात्रे रायगड ऑफिशियल युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण घरी बसल्या सुद्धा पाहू शकताय. खरोखर काय जबरदस्त आयोजन आणि नियोजन सन्माननीय अमितजी घाग साहेब, मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना आभार व्यक्त करतो.
ए भाई हलू ना कर. आबा हे ना उडी मार. सुजया.
पाण्याची सोय करा आमच्या खेळाडूंसाठी आयोजक. samadhan more चढाई करतोय ग्राउंड नंबर 1 वर. त्याला प्रत्युत्तर देणार kalbhairav udadavne संघाचा एक खुंकार खतरनाक खेळाडू आशिष मोरे. हा सुद्धा रोहा तालुक्यातील भयानक खेळाडू आहे हो. स्फोटक आहे, स्फोटक, जबरदस्त खेळाडू. हा सुद्धा सुतली बार आहे. वाचला तरी दहशत आणि नाही वाचला तरी दहशत. परंतु बघूया काय घडतं. बोनस काय वेग आहे, हा वेग आहे रोहा तालुक्याचा, हा वेग आहे रायगडच्या उद्याच्या भविष्याचा. सामन्याला सुरुवात. जय हनुमान वाशी रोहा. यशवंतकर संघ 2 गुण. काय खातं खोललंय हो. एल बिगन is half boil. तुमची जर सुरुवात चांगली असेल तर तुमचा एंड सुद्धा चांगला होईल. वाशी रोहा, जय हनुमान वाशी रोहा संघाचा विकास जोगडे चढाईसाठी काय पदराला प्रश्न दोनच इकडे काय इतिहास घडलाय. उडदवणे संघाचा हाहाकार चालू आहे मैदानात. पाठीराख्यांची चांगली साथ निश्चितच पाहायला मिळते. बघूया दीपक कासारे रायगड भूषण पुरस्काराने सन्मानित केलेला असा हा जबरदस्त खेळाडू, रोहा तालुक्यातील रायगड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व केलेला खेळाडू. शेवटची 3 मिनिटं आघाडी मात्र आता उडदवणे संघाकडे 2 गुणांची, परंतु ती आघाडी मोडून काढणार matruchhaya kurdus संघ. अनेक वर्षाचा अनुभव दोन्ही संघाकडे आहे. आता मात्र हाताची घडी तोंडावर बोट. आता मात्र युद्ध सुरू झाले. रणशिंग फुंकलं गेले. नितेश थले चढाईसाठी मैदानात. पुढील होणारा सामना ग्राउंड नंबर 1 वर श्री गणेश वाशी विरुद्ध जय बजरंग रोहा. ग्राउंड नंबर 2 वर नवयुवक सोनार सिद्ध दांडव kalbhairav स्पोर्ट उडदवणे. जय हनुमान वाशी रोहा 2 गुणांची आघाडी आहे यशवंत संघाकडे. चढाईसाठी निघाला.
हलू नका रे दादा.
हलवू नको, त्याचा कॅमेरा हलतो.
अविनाश
कॅमेरा
जयमान वाशी रोहा संघाकडून चढाईसाठी निघालेला खेळाडू. जबरदस्त पॉइंट टिपला आपल्या संघाचा. रेफरीचं डिसिजन पेंडिंग आहे. एक गुण. थर्ड रेड उंच पुरा असा खेळाडू, एक नंबरची जर्सी परिधान केलेला असा हा खेळाडू. कबड्डी मधला बाहुबली कुणाला म्हणतात हो? सिद्धार्थ देसाई सारखे हाईट असणारा असा हा खेळाडू. हो हो, ग्राउंड नंबर 2 वर हाहाकार, एक वर हाहाकार मित्रांनो. समोरचा संघ आहे matruchhaya kurdus, कडवी झुंज देतोय. kalbhairav udadavne, Nitesh थलेची चढाई, सकारात्मक दृष्टिकोन घेऊन चढाई करतोय नितेश थले. काय नाजूक परिस्थिती आहे. 7-6, ग्राउंड नंबर 1.
काय होईल काय? आई आई माझा वाघ आला.
हो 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 हो, 7-6 गुणसंख्या बघा, नाजूक परिस्थिती मैदानावर.
झाला झाला झाला.
matruchhaya kurdus विरुद्ध kalbhairav udadavne.
फिरवलं मॅडम. माझा वाघ आहे तू, माझा वाघ आहे तू.
बोनस पॉइंट, गुणसंख्या आता मात्र समसम गुणांवर.
क्लबला खेळते. आता काय करते?
तो सुद्धा सामना 5-5 चढाईवर जाईल की काय?
रजन्या क्लबला खेळलो.
आणखी 15 मिनिटं आमची वाढवतो.
आता कॅच आता काय रजन्या क्लबला खेळलो.
सामना चुरशीचा होतोय, निर्णयात्मक चढाई चालू आहे मैदानात.
ये रे, आता काय करते?
टाइम आउट ओव्हर झालेले आहेत.
आमच्या मध्ये त्यानेच काढलं. नाही नाही नाही, त्याने डाय मारले तर दीपक मरेल आता. टायमध्ये नाही ना तू, टायमध्ये नाही ना.
ग्राउंड नंबर 2 वर काय झालं हो? सामना 5-5 चढायांकडे पुन्हा एकदा वाटचाल होतीये. खरोखर धन्यवाद द्यायला पाहिजे आजचे आयोजक सन्माननीय अमितजी घाग. आपण जो डिसिजन घेतला की स्पर्धा पुढचा सामने 7-5-7 आणि आता मात्र 5-5 चढाया पाहायला मिळतात. सुरुवातीपासून घणाघाती हल्ले, कुणाकडे आता वेळ नाहीये. विकास जोगडे आता मात्र धुमाकूल घालतोय. 3 गुण मिळवलेले आहेत मला वाटतंय. लाजवाब सुपर रेड मैदानात, गुणसंख्या 6-2. पूर्ण मैदान खाली केलंय. जय हनुमान वाशीराव. बघा एक चढाई किती यशस्वी ठरली तर काय होते. आणि गुणाचा बोजा 1+2 जय हनुमान वाशीराव. प्रशिक्षकाला बरं वाटलं असेल हो, आमच्या सोबतच आहे.